हॅलो नमस्कार, मी दीपिका पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आमच्या घरापासून थोडंसं दूर अंतरावर म्हणजे एक 15-20 मिनिट लागतात तिथे जाण्यासाठी आणि तिथे विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे. तर तिथे आम्ही गेलेलो होतो. थोडंसं मुलांना घेऊन गेलेली मी, जास्त कधी जात नाही बाहेर, पण असंच माझी इच्छा होती त्या दिवशी जाण्याची, तर थोडंसं गेलेली. तर तिथे बघा कशा प्रकारे मुलं खेळतात वगैरे. जास्त काय व्हॉइस ओव्हर करणार नाही, पण झालं असं की गेलो आम्ही, मात्र मंदिर तेव्हा बंद होतं असं होतं. म्हणजे दुपारच्या वेळेस थोडंसं बंद असतं, पावसाचं वातावरण होतं, त्यामुळे काही ऊन वगैरे नव्हतं, त्यामुळे मग गेलेलो आम्ही. जाताना ॲटो रिक्षानेच गेलेलो, पण येताना छान असं वातावरण होतं, मग पायी पायी चालत आलेलो आहोत. तर बघा मुले कशी खेळत आहेत. तर जास्त व्हॉइस ओव्हर करणार नाही आणि शेवटी शेवटी पण पुन्हा एकदा थोडीशी माहिती सांगणारच आहे. तर चला. दादाला धर, जा जिंक दादाला जा. अरे बाबडी. काय तो मुलांचा गोंधळ बघताय ना, कसं गोंधळ घालतात. कुठेही जा त्यांचं काय गोंधळ घालणं संपत नाही. तर बघा छान असं विठ्ठल रुक्मिणीचं हे मंदिर आहे आणि छान संध्याकाळच्या वेळेस आरती पण होते 7 वाजता इथे दररोज. आणि जेव्हा काही असं कार्यक्रम वगैरे असतो तेव्हा छान अशी सजावट वगैरे केली असते ह्या मंदिराला, असं असतं. तर छान आहे मंदिर. आणि कधीतरी काय होतं, आपल्या मनाला वाटत असतं कुठेतरी बाहेर जावं वगैरे, पण प्रत्येक वेळेस कसं ह्यांच्यापाशी वेळ नसतो असं होतं. मग कधीतरी आपण स्वतःहून बाहेर निघलं पाहिजे घराच्या मुलांना वगैरे घेऊन, जिथं तुम्हाला जाणे शक्य आहे त्या ठिकाणी जायचं, थोडा वेळ बसायचं, बघा मनाला शांत वाटत असतं. नेहमी आपण आपल्या मैत्रिणी वगैरेकडे जातच असतो म्हणा, तसं कोणाकडे गेलं तरी छान होतं, पण असं एखाद्या मंदिरा ठिकाणी किंवा एखाद्या छानशा फिरण्याच्या ठिकाणी जवळपासच मुलं घेऊन जायचं म्हटल्यावर जवळपासच जावं लागतं, जास्त लांब जाऊन जमत नाही, कारण की मुलांचं खूप काही असतं, हे काही ते काही असं काही ना काही असतंच मुलांचं. तर छान असं थोडा वेळ बसलेलो. गेल्या गेल्या थोडंसं मंदिर बंद होतं, त्यामुळे वाटलं परत माघारी फिरावं की काय, पण मुलं खेळत होती अबीर आणि त्रिशा, त्यामुळे मग मी जवळपास 1 तास तिथे बसलेली, मुलं खेळत होती. तर छान शूट वगैरे केलं तुम्हा सर्वांसाठी, म्हणलं तुमच्यासोबत सुद्धा शेअर करावं. आणि जेव्हा जाताना काय रिक्षा केलेली नाही मग मी, वातावरण खूप छान होतं, मग म्हटलं चला की चालतच जावं घरापर्यंत. आणि खूप छान वाटलं खरंच बाहेरील वातावरणामध्ये जेव्हा आपण थोडंफार जातो ना, खूप छान वाटत असतं. तर नक्कीच आपण अधूनमधून थोडंफार बाहेर निघलं पाहिजे. घरातून काय बाहेर निघणं होत नाही मुलांमुळे, पण थोडं तरी आपण घराच्या बाहेर निघून कुठंतरी फिरायला वगैरे जाणं खरंच किती महत्त्वाचं आहे ह्याची जाणीव होते जेव्हा आपण बाहेर निघतो तेव्हा. तर अबीर बघा कसा आपल्या छोट्याशा लहान बहिणीला हाताला पकडून चालत घेऊन जात होता. जवळपास अजिबात त्रिशू माझ्या जवळ आलेली नाही आहे, चालतच तिने घरापर्यंत चालतच आलेली.
घराच्या अगदी जवळजवळ
पोहोचलो होतो आणि एक पूल आहे आणि बाजूला बघा अबीरला बघायचं होतं, तिथे पाणी वगैरे वाहत होतं ना, तर ते अबीरला बघायचं होतं. तर दोघेही भाऊ बहीण बघत आहेत बघा. तर बाजूला आहे ना भात शेती इथे लावतात. कोकणामध्ये सगळ्यात जास्त भात लावलेला असतो, म्हणजेच तांदूळ. <laughs> तर चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसहित. तोपर्यंत बाय बाय सगळ्यांना. हसत राहा, काळजी घ्या आणि हो, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.